पूर्णपणे आपल्याला सुदैवाने की दोन मार्गाने आपण या मराठा समाजाला न्याय देण्याचा निर्णय घेतला आहे. जुन्या कुणबी नोंदी आणि क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून रद्द झालेलं आरक्षण हे देण्यासंदर्भात अतिशय युद्ध पातळीवर काम सुरू आहे. पण आपण झटकन हा निर्णय घ्या किंवा हा निर्णय घेऊ नका असं आपण करू शकत नाही, कारण जो निर्णय सरकार घेईल तो टिकाऊ असला पाहिजे, टिकणारा असला पाहिजे, कायद्याच्या चौकटीमध्ये बसणारा असला पाहिजे आणि त्याचे फायदे जे आहेत हे कायमस्वरूपी मराठा समाजाला मिळाले पाहिजे, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. समाज को आरक्षण देते हुए ओबीसी समाज के ऊपर सरकार अन्याय करेगी नहीं. ओबीसी का आरक्षण कम नहीं करते हुए मराठा समाज को न्याय कैसे मिले, ये सरकार की भूमिका है. और मराठा समाज को आरक्षण देते हुए अन्य किसी भी समाज का आरक्षण कम नहीं होगा, उनके ऊपर कोई अन्याय नहीं होगा, ये स्पष्ट भूमिका सरकार की है.
आपण सगळे गावखेड्यात राहत होतो, शहरात राहतोय, सगळ्या जाती धर्माची माणसं एकत्र राहतोय. आजपासून नाही, पिढ्यानं पिढ्या सगळी एकत्र राहतायत, गुन्ह्या गोविंदाने त्या ठिकाणी आयुष्य घालवतायत. कुणाची काही अडचण असली किंवा कुणाचं काही संकट जरी समजा आलं किंवा आनंदाची जरी गोष्ट असली, काही मांगल्याचा दिवस असेल किंवा घरात एखादं चांगलं कार्य असेल तर सगळे एकत्र मिळून एकमेकांना मदत करायचे. त्या सगळ्या भिंती आता उद्ध्वस्त झालेल्या आहेत आणि जातीच्या भिंती एवढ्या बळकट आणि मजबूत झाल्या की आता आम्ही आमच्यापासून दुरावलो गेलो. जे लहानपणापासून 15-20 वर्ष, 25 वर्ष, काही जणांचे 50 वर्ष जे सोबत आयुष्यभर राहिलेले मित्र सुद्धा आता जाती जातीत विभागलेत, धर्माधर्मात विभागलेत. आणि सरकारने मात्र एक महत्वाचा गेम केलाय, महत्वाचा डाव म्हणलं तरी हरकतच नाही. सरकारने जाती जातीमध्ये वाद लावून त्यांनी त्यांचं राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण केलंय. साहेब, एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार म्हणजे मायबाप सरकार असतं आणि ज्यावेळेस एखादा आमदार असो किंवा एखादा मंत्री असतो, ज्यावेळेस तो शपथ घेतो त्यावेळेस ती शपथ गोपनीयतेची असते आणि ती कुणाचाही द्वेष, मत्सर किंवा ममत्व अजिबात बाळगू नये याची असते. शपथ संविधानाची सुद्धा असते आणि शपथ तुम्ही मानत असलेल्या देवाची पण असते.
पण त्या सगळ्या शपथेचा पदावर बसल्यानंतर चुराडा केला जातो आणि प्रत्येक नेता, प्रत्येक पक्ष आणि प्रत्येक आमदार अर्थात मंत्री सुद्धा हा प्रायव्हेट लिमिटेड होतो. तो कधी कुठल्या जातीचा असतो, तो कधी कुठल्या कळपाचा आणि विचाराचा सुद्धा असतो. तो भारतीय म्हणून कधीच प्रयत्न करत नाही आणि तो भारतीय म्हणून कधीच कुणाला न्याय देण्याची भाषा करत नाही. काय झालंय आज आरक्षणाचं? काडी लागली हिथून तिथून गाव खेड्यामध्ये. कोण लावतंय वाद, कोण विष कालवतंय समाजामध्ये? लक्षात घ्या, ज्या भारतीय संविधानाला प्रमाण मानून शपथ घेणारे राष्ट्रपती, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, सगळे राज्यपाल, सगळे आमदार, खासदार आणि मंत्री सुद्धा, का हो तुम्हाला काहीच वाटत नाही? एवढा आरक्षणाचा महत्वाचा मुद्दा आहे आणि घटनेच्या चौकटीमध्ये राहून, घटनेच्या आधी राहून, अधीन राहिल्याशिवाय काहीच मिळणार नाही आणि टिकणार सुद्धा नाही. बळजबरीने केलेली एखादी कृती हा अत्याचार असतो, हे लक्षात ठेवा. मनाच्या विरुद्ध अर्थात घटनेच्या नियमांच्या विरुद्ध केलेली एखादी गोष्ट हा कायदेभंग असतो, लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्वाचं जे प्रत्येक माणसाने लक्षात ठेवलं पाहिजे, कायद्याच्या पुढं, कायद्याच्या चौकटीच्या बाहेर काही देताही येत नाही आणि घेताही येत नाही. कायदा हा माणसासाठी आहे, माणसं कायद्यासाठी नाहीत. कळत नाही का राज्यकर्त्यांना? ओबीसी आरक्षण रद्द झालं, कुठलाही नेता चकार बोलला नाही. आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका का रखडल्यात? एक माईका लाल एकही नेता बोलायला तयार नाही. सरकार मात्र जाती जातीमध्ये वाद लावून यशस्वी कार्यक्रम केलाय. राष्ट्रीय कार्यक्रम सरकारनेच केलाय, जाती जाती आणि टोकाचे वाद लावून, जाती जातीमध्ये धार्मिक विद्वेष पसरून सुद्धा. आज कुणीच कुणाला चांगलं म्हणायला तयार नाही, कुणीच कुणाशी नीट बोलायला तयार नाही. आणि आमची धारणा आहे सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. अधिकार घटना देते, कुणाच्याच लक्षात यायला तयार नाही. आणि नेत्यांना परफेक्ट माहिती आहे, उद्याची विधानसभा जिंकायची असेल, लोकसभेला जो झटका बसलाय तो विधानसभेला होऊ नये म्हणून पिल्ल सोडली जात आहेत. वेगळी वेगळी पिल्ल सुपाऱ्या घेतलेल्या इमाने इद्वारे राबवतायत. अहो, जे मागतायत त्यांना द्या आणि ज्यांचं घेताय त्यांच्या ताटातलं देऊ नका. हा साधा सरळ फॉर्म्युला आहे. का कुठला नेता सत्ताधारी आणि विरोधक चकार शब्द काढायला तयार नाही? त्याचं कारण असं आहे, हिंमत कुठल्याच माईके लालमध्ये नाहीये.
त्यांना माहिती आहे ह्यांना दुखवलं तर हे बोकंडी बसतील आणि ह्यांना गोंजारलं तर हे आग लावतील किंवा सरकार पाडतील. उद्या तर सरकार येतंय की नाही ह्याची गॅरंटी नाही. हा सगळा जो काही राजकीय दुकानदारीचा प्रकार आहे त्याच्यामध्ये समाजाच्या कुठलाही समाज, मी कुठल्या एका जाती आणि प्रभागाबद्दल तर प्रवर्गाबद्दल तर बोलतच नाही, वर्गवारी तर अजिबातच करायची नाही. माणूस म्हणून जो जो आहे, ज्याला ज्याला संविधानानं संरक्षण दिलंय, कोणी अधिकार दिलाय धक्का लावायचा, परंतु तो धक्का लावत असताना केंद्र सरकार कुठपर्यंत आणि अजून किती दिवस आरक्षणाची 52% मर्यादा कुरवळत बसणार आहे का? संविधान त्या संरचनेमध्ये संसदेमध्ये का त्या ठिकाणी ठराव केले जात नाहीत, का कायदा केला जात नाही? आणि 10% जो काही कायदा केलेला आहे तसाच प्रत्येक राज्याला सुद्धा त्या त्या जातीच्या संख्येनुसार का त्यांना प्रतिनिधित्व मिळत नाही? केंद्र सरकार का या देशामध्ये जातनिहाय राष्ट्रीय जनगणना करत नाही? प्रश्न तसेच आहेत. आणि अजूनही सांगतो, सरकार जरी जाती जातीमध्ये वाद लावायला किंवा निर्माण करायला यशस्वी झालेलं असलं, सरकारला आणि सरकारच्या चेल्या चपाट्याला माझं ओपन चॅलेंज आहे, तुमच्यात हिंमत, नैतिकता आणि खरंच समाजाची काळजी असेल तर जातनिहाय जनगणना एकदा महाराष्ट्राची करून टाका. एकदा कळू द्या प्रत्येकाची टक्केवारी किती आहे आणि त्या प्रमाणात कायदा करून केंद्र आणि राज्य सरकारने ह्या 1-2 महिन्यात याच्यावर तोडगा काढा, नाहीतर तरुण पोरांच्या आयुष्याची राखरांगोळी होईल. अरे लहान लहान पोरं आहेत, पोरी आहेत आणि सहज आरक्षण चळवळीतले कार्यकर्ते आत्महत्या करतायत. बायका लेकरांचं काय? त्यांना रस्त्यावर आणलं जातंय, कोण बघणार? तुम्ही कितीही त्यांचे अकाउंट नंबर आणि स्कॅनर सोशल मीडियावर पाठवा, लोक मदत करत नाहीत, लोक पैसे पाठवत नाहीत. एखादाच दानशूर उठतो आणि तो काय 2-5 रुपयाची भरीव मदत करतो, याच्यापेक्षा दुसरा कुणीही मदत करणार नाही. पण चेष्टा होतीये त्या शहीद झालेल्या कुटुंबाची, कारण तो मरून जातो, समाजासाठी तो प्राण देतो, समाज त्याच्यासाठी रडतो का, पाठीशी राहतो का? काल परवा प्रसादने त्या ठिकाणी आत्महत्या केली. किती समाजाचे नेते त्याच्या पाठीशी आर्थिकदृष्ट्या पाठीशी राहिले. 2-5 कोटी रुपये जर त्या मुलाच्या नावावर टाकले, पैसे आहेत समाजाकडे म्हणून सांगतोय, पण दिलं का नाही? ही सगळ्या समाजाची अवस्था आहे. मरणाऱ्यांनी सुद्धा मरू नये आणि वाद लावणाऱ्यांनी, पेटवणाऱ्यांनी सुद्धा पेटवू नये, अन्यथा महाराष्ट्र आपण जो पुरोगामी महाराष्ट्र म्हणतोय हे बेचिराख करून टाकण्याची जी काही स्वप्न त्या ठिकाणी रंगवली जात आहेत हे भयानक आहेत. म्हणून माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला इतक्या वेदना होतात. अरे समाज जोडताना, माणसं जोडताना, एक एक कार्यकर्त्यांना जोडताना 6-6 महिने, वर्ष वर्ष आयुष्य गेलंय आणि जातंय सुद्धा. आणि तोडताना तुम्ही एखादी काडी लावून अख्खी म्हणजे विचारधारा बदनाम करताय, समाजाला परत विखरून टाकताय. हा जो खेळ सुरू आहे हा सरकार पुरस्कृत आहे का हेच फक्त संशोधनाची गरज आहे. जर तो सरकार पुरस्कृत नसेल असं जर माझ्यापर्यंत आलं किंवा तुमच्या मनाला वाटलं तर हा वाद लावण्यासाठी कोण प्रयत्न करतंय हे सुद्धा पाहिलं पाहिजे. मित्रांनो, सगळ्यांनी एकत्र राहायचं आणि एकत्र जगायचं एवढंच फक्त लक्षात ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हे चॅनल फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.